Hello everyone, very warm welcome. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. डिअर पीपल, रामायणा सिरीज सुरू केलेली आहे. आज आहे Ramayana Part 17. याआधी 16 व्हिडिओज अपलोड केलेले, जर पाहिले नसेल तर नक्की जाऊन पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आज पुढे कंटिन्यू करूया Ramayana Part 17. Hanumana was also applauded by Suras who showered flower petals on him. हनुमानाला खूप छान वाटले जेव्हा सुरांनी त्याच्यावरती, देवांनी त्याच्यावरती जेव्हा फुलांच्या पाकळ्या टाकल्या. The sun god म्हणजे सूर्यदेव सायलेंटली ब्लेस्ड हनुमाना, त्यांनी सुद्धा हनुमानाला आशीर्वाद दिले. By radiating less of heat, थोडीशी त्यांच्यावरती उष्णता टाकून त्यांनी सुद्धा हनुमानाला आशीर्वाद दिले. The wind god Vayudev, Vayu turned into a gentle breeze, त्यांनी सुद्धा एका सौम्य वाऱ्याची झुळूक दाखवली. And wished his son success, आणि त्यांच्या मुलाला त्यांनी यश मिळो अशी आशा केली, इच्छा व्यक्त केली. To test Hanumana's devotion towards Rama, हनुमानाची भक्ती रामाप्रती ही टेस्ट करण्यासाठी the Devas Saint Surasa, देवांनी काही सुराला पाठवले. Who obstructed Hanumana's flight, ज्यांनी हनुमानाच्या या प्रवासामध्ये अडथळा तयार केला. She turned herself into a demoness, तिने स्वतःला एका राक्षसीच्या रूपामध्ये रूपांतरित केले. And opened her mouth wide, आणि तिचे तोंड तिने खूप मोठे ओपन केले, उघडले. Hanuman grew bigger in size, Hanuman आकारामध्ये मोठा झाला. She opened her mouth, तिने तिचे तोंड उघडले. सेव्हरल माइल्स वाईड, भरपूर मैल लांब तिने तिचे तोंड उघडले. अँड चॅलेंज्ड हनुमाना, आणि हनुमानाला आव्हान केले की that she would let him pass, ती तिला पुढे जाऊ देईल. Only if he could enter her mouth, तेव्हाच जर हनुमान तिच्या तोंडामध्ये प्रवेश करू शकला तर. हनुमाना ॲट वन्स, हनुमानाने ताबडतोब shrunk his body to the size of thumb, हनुमानाने ताबडतोब त्याचे शरीर एकदम छोटे केले, अंगठाच्या आकारा एवढे. And even before Surasa could realize what was happening, तिला काय चाललंय हे समजण्याच्या आधी got in got out of her mouth, तिच्या तोंडामध्ये तो गेला आणि बाहेर आला. Surasa regained her earlier form, ती तिच्या आधीच्या रूपामध्ये आली, तिला ते रूप परत मिळाले. अँड विश्ड हिम वेल, आणि तिला त्याने चांगले आशीर्वाद दिले. Hanumana encounter several more obstacles, Hanuman अजून बऱ्याच बऱ्याच अडथळ्यांना त्याची भेट झाली, खूप अडथळे त्याला वाटेत भेटले. But he overcame all of them. ते त्याने सगळे पार केले. He finally landed on Mount Trikuta. तो शेवटी त्रिकुटा पर्वतावरती पोहोचला. On which the city of Lanka had been set. जिथे लंका हे वसलेले होते. Lanka city was a dazzling city. हे एक लखलखीत शहर होते. It had beautiful gardens and parks. त्यामध्ये खूप उद्याने, बगीचे होते. The city was surrounded by forts. सगळ्या किल्ल्यांनी ते वेढलेले होते. फिअर्स लुकिंग राक्षसाज, एकदम भयंकर दिसणारे राक्षसाज, kept watch day and night. दिवस रात्र ते वॉच ठेवत होते, नजर ठेवत होते. And never let any stranger enter in the city. आणि कधीच कोणत्याच अनोळखी व्यक्तीला ते त्यामध्ये प्रवेश करू देत नव्हते. So Hanumana decided to turn into a very tiny being. हनुमानाने निश्चय केला की स्वतःला एकदम छोट्याशा रूपामध्ये रूपांतर करण्याचे. And slip past the guards. आणि तिथून घसरून जाणे, राक्षसांच्या खालून घसरून जाण्याचे त्याने निश्चय केले. Soon it was dark all over. लवकरच सगळीकडे रात्र झाली. And Hanumana tried to climb over the fort wall. हनुमानाने प्रयत्न केला climb over the fort wall, किल्ल्याची जी ती भिंत होती त्याच्यावरून उडी मारण्याचा त्याने प्रयत्न केला. अँड एंटर लंका, आणि लंकेमध्ये प्रवेश केला. But he spotted by Lankini. पण त्याने लंकिनीने त्याला पाहिले. The protector of Lanka, लंकेची रक्षक. And she tried to stamp him with her massive feet. आणि तिने प्रयत्न केले हनुमानाला तिच्या पायाने, त्याच्या मोठ्या, ती जी होती लंकिनी, तिचे एकदम मोठे पाय होते, मॅसिव्ह फीट, खूप मोठ्या पायाने हनुमानावरती पाय देण्याचे तिने प्रयत्न केले. The enraged Hanumana punched her very hard. संतप्त हनुमानाने तिला मुक्का मारला. And with blood running out of her nose, तिच्या नाकातून रक्त बाहेर आले. अँड इयर्स, नाकातून कानातून रक्त बाहेर आले. Lankini slumped to the ground. Lankini जमिनीवरती खाली पडली. He then quickly entered the city. मग हनुमाना फास्टमध्ये ताबडतोब सिटीमध्ये, ते शहरामध्ये त्याने प्रवेश केले. Bearing in mind Rama's description for Sita. रामाने सीतेचे जे वर्णन केले होते ते तो मनामध्ये आठवत होता. Hanuman searched for her all over Lanka. हनुमानाने तिला सगळीकडे लंकेमध्ये शोधले. But everywhere he found only hideous looking rakshasas. पण सगळीकडे त्याला फक्त भयंकर राक्षसच दिसले. He then peeped into each of every house. त्याने मग सगळीकडे डोकावले. But could not find Sita. पण तो सीतेला शोधू शकला नाही. Ravana might have forced her to stay in a royal chamber. रावणाने तिला त्याच्या दालनामध्ये ठेवण्याचे प्रयत्न केले असेल असे त्याला वाटले.
Let me check there. मला आता तिथे चेक केले पाहिजे. थॉट हनुमाना. हनुमानाने विचार केला. But could not find her there. पण तो तिथे शोधू शकला नाही. He closely examined each wife of Ravana. त्याने रावणाच्या प्रत्येक वाईफला व्यवस्थित तपासले, इन्क्लुडिंग मंदोदरी, मंदोदरीला समाविष्ट करून. But none could match the description of Sita. सीतेचे वर्णन रामाने जसे केले होते त्यासाठी त्यासारखे कोणाचेही मॅचिंग म्हणजे तसं कोणीही दिसत नव्हतं त्याला. Hanumana got worried. हनुमानाला काळजी वाटायला लागली. If he had to go back to Rama empty handed, जर त्याला रामाकडे मोकळ्या हाताने जावं लागलं तर Rama would die. Ram तर मरूनच जाईल. This would lead to Lakshmana's death too. ह्यामुळे लक्ष्मणाचे सुद्धा मृत्यू होऊ शकतो. Unable to bear the news, ही बातमी सहन न करून भरता, शत्रुघ्ना, कौशल्या यांचे काय होईल अशी काळजी त्याला वाटू लागली. And the entire Ayodhya will die mourning for Rama. पूर्ण अयोध्या मॉर्निंग म्हणजे शोक, रामाच्या शोकामध्ये मरून जाईल. Sugriva will end his life. Sugriva त्याचं आयुष्य संपून टाकेल. Unable to bear his friend Rama's death. रामाचे मृत्यू सहन न होऊन सुग्रीव सुद्धा मरून जाईल. Hanumana trembled to think of the consequences if he could not find Sita. Hanuman थरथरायला लागला, ह्या जर सीताला तो शोधू शकला नाही ह्या काळजीने तर काय होईल, ह्या काळजीने तो थरथरायला लागला. Whatever happens, काही होऊ, I will not return to Kishkindha. मी किष्किंधाला जाणार नाही. अनलेस, तोपर्यंत, I have news of Sita. जोपर्यंत मला सीतेबद्दल काही बातमी मिळत नाही मी परत जाणार नाही. स्वर हनुमाना. हनुमानाने अशी शपथ घेतली. Searching for Sita, Hanumana tried searching for Sita, सीताला शोधत शोधत Hanumana entered the Ashoka garden. Ashok गार्डनमध्ये, अशोक वाटिका, ते तिथे त्याने प्रवेश केला. विथ हंड्रेड्स ऑफ ट्रीज, 100 झाडे तिथे होती. The garden looked beautiful. बाग खूप सुंदर दिसत होती. अँड अंडर ए ट्री, आणि झाडेच्या खाली, सॅट अ ब्युटिफुल लेडी, एक सुंदर स्त्री बसलेली होती. All her clothes were torn. तिचे सगळे कपडे फाटलेले होते. अँड फेडेड, आणि फिकट झालेले होते. The beautiful lady was surrounded by ugly looking rakshasas. ती जी सुंदर स्त्री होती तिच्या आजूबाजूला एकदम कुरूप दिसणाऱ्या राक्षसीज होत्या. Who kept on praising Ravana in front of her. जे तिच्यासमोर रामाची, सॉरी, रावणाची प्रशंसा करत होते. बाय then, तेव्हा, हनुमान रिकॉल्ड, हनुमानाला आठवले, seeing Sita when she threw down the ornaments. तिला आठवले जेव्हा सीताने तिची ऑर्नामेंट्स, तिचे दागिने जेव्हा खाली टाकले होते, जेव्हा रावण तिला पंचवटीवरून घेऊन जात होता ना, तेव्हा तिने तिचे दागिने खाली टाकले होते, ते हनुमानाला आठवले. He felt happy, त्याला खूप छान वाटलं, आनंदी वाटलं, अँड रिलीव्ड, आणि एकदम आरामदायी वाटलं की सीता वॉज अलाईव्ह, की सीता जिवंत आहे. But at the same time, पण त्याच वेळी, he felt sorry, त्याला खेद वाटला, फॉर हर कंडिशन.
तिच्या या कंडिशन, तिच्या या परिस्थितीवर. And also felt sad that a person like Sita had to undergo such a cruelty. आणि त्याला खूप वाईट वाटलं की सीतासारख्या व्यक्तीला अशा क्रूरतेला सामोरे जाऊ लागत आहे. Hanumana decided to talk her. हनुमानाने तिच्यासोबत बोलण्याचा निश्चय केला. When she was alone, जेव्हा ती एकटी असेल तेव्हा. So he climbed the tree above her. तिच्यावरती जे झाड होते त्याच्यावरती त्याने तो चढला. And hid himself amongst the branches. आणि झाडाच्या फांद्यांच्या मध्ये त्याला त्याने स्वतःने लपवले. इन अ शॉर्ट वाईल, थोड्याच वेळात, Ravana reached the garden. Ravana बागेमध्ये पोहोचला. And tried his best to make Sita like him. आणि त्याने त्याचं बेस्ट एकदम छान देण्याचा प्रयत्न केला to make Sita like him. Hanumana was furious. म्हणजे रावणाने त्याचा खूप प्रयत्न केला की सीतेला त्याच्यासारखे बनवण्यासाठी. Hanumana was furious. Hanuman संतप्त झाला. टू here, हे ऐकून, सच अ टॉक, असे बोलणे, की he wanted to kill Ravana. त्याला रावणाला मारू वाटायला लागलं. ॲट that very spot, त्याच ठिकाणी त्याला रावणाला मारू वाटत होते. Sita even refused to listen to what Ravana was saying. सीताने रावणा जे काय म्हणत होता त्याला नकार दिला. अँड क्लोजिंग हर इयर्स, आणि तिचे कान बंद करून, said in a firm voice, बारीक आवाजात म्हणाली, खंबीर, सॉरी, फर्म व्हॉइस म्हणजे खंबीर आवाजात ती म्हणाली, "I belong to Rama totally." मी फक्त रामाचीच आहे. Rama will definitely come and rescue me. Rama नक्की माझ्याकडे येईल आणि माझा बचाव करेल. That will be the final day of your life. तो तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस असेल. Get out, निघून जा. The irritated Ravana ordered the Rakshasis to make Sita change her mind. Irritated म्हणजे वैतागलेल्या रावणाने राक्षसींना आदेश दिला की सीताला तिचे मन चेंज वळवण्यासाठी सांगितले. With the expectation of kind Rakshasi called Trijata. तिथे एक दयाळू राक्षसी होती, तिचे नाव होते त्रिजटा. All the others pestered Sita, but in vain. बाकीच्या सगळ्यांनी सीतेला खूप त्रास दिला पण सगळे व्यर्थ झाले. Finally they gave up. त्यांनी हार मानली. And went off to sleep. आणि झोपण्यासाठी सर्वजण गेले. Unable to bear the situation any longer, पुढची सिच्युएशन ती सहन करू शकली नाही. Sita decided to hang herself from the tree and die. सीतेने निश्चय केला की स्वतःला झाडाला लटकवायचे आणि मरून जायचे. Hanumana, who was watching Sita, Hanumana जो सीतेला पाहत होता, सेड सॉफ्टली, नाजूक आवाजात म्हणाला, Rama, Ram, Sita stopped and looked up. Sita थांबली आणि तिने वरती पाहिलं. She saw a monkey. तिला एक वानर दिसला. She thought, तिने विचार केला, Ravana was up to some magic tricks. रावणच काहीतरी मॅजिक, जादू काहीतरी करत आहे, माया करत आहे. Hanuman then talked about what Rama liked and what he did not. Hanuman मग ह्याबद्दल बोलला की रामाला काय आवडतं आणि काय आवडत नाही. Sita's hand which was about to tie the noose stopped. Sita's hand, सीतेचा हात, which was about to tie, जो बांधणार होता, the noose म्हणजे फास बांधणार होता, स्टॉप, तिने ते थांबवले. Hanumana slowly got down from the tree. Hanuman हळूच झाडाच्या खाली आला and bowing his head before Sita, आणि सीतेच्या पुढे तो नतमस्तक झाला. इंट्रोड्युस्ड हिमसेल्फ, त्याने इंट्रोडक्शन केले, स्वतःला ओळखून दिले. And as a Rama's humble servant, रामाचे विनम्र सेवक अशी त्याने ओळख सांगितली. To remove any doubts from her mind, तिच्या मनातून बाकीचे सगळ्या शंका काढण्यासाठी Hanuman showed her the ring sent by Rama. हनुमानाने तिला एक अंगठी दाखवली जी रामाने हनुमानाकडे दिली होती. आता याच्या पुढे काय होईल, कसं होईल हे आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर गाईज लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.